बाळ फ्रीज मधून श्रीखंड काढणं आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार पाखर डान्स अकॅडमी कुडाळ प्रस्तुत आणि उमेश यशवंत पाटील निर्मित तारका नृत्याचा सुरेख प्रवास हा कार्यक्रम शनिवारी तेरा सप्टेंबरला कुडाळच्या मराठा समाज हॉलमध्ये आयोजित करण्यात आला आहे तारका या कार्यक्रमाचा हा पहिलाच शो असून तो सर्वांसाठी मोफत आहे एकूण चौदा नृत्य कलाकारांच्या संचात सलग दोन तास हा शो चालणार आहे याची संकल्पना चिमणीपाखराचे सल्लागार सुनील भोगटे यांची असून नृत्य दिग्दर्शन रवी कुडाळकर यांचं आहे सर्वांनी हा कार्यक्रम पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन चिमणीपाखरं डान्स अकॅडमीच्या वतीनं सल्लागार सुनील भोगटे आणि अध्यक्ष रवी कुडाळकर यांनी केलं आहे कुडाळ इथं ते पत्रकार परिषदेत बोलत होते यावेळी सुनील भोगटे रवी कुडाळकर यांच्यासह निर्माते उमेश पाटील सौ स्वाती पाटील वेदिका सावंत दीक्षा नाईक उपस्थित होते यावेळी तारका या डान्स शोचं आणि मोफत प्रवेशिकांचं प्रकाशन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं कार्यक्रमात सहभागी सर्व कलाकार मंडळी यावेळी उपस्थित होती नमस्कार प्रथम चिमणीपाखर डान्स क्लास अकॅडमी तर्फे माझे सर्व मित्र पत्रकार बंधूंच चिमणीपखर डान्स क्लास अकॅडमी तर्फे स्वागत करत आहोत आजची ही पत्रकार परिषद चिमणीपाखर डान्स क्लास अकॅडमीच्या वतीनं एक नाविन्यपूर्ण कार्यक्रम उमेश पाटील निर्वी, तारका ह्या कार्यक्रमाची सुरुवात तेरा तारीखला ह्याच मध्ये होणार आहे आणि त्या निमित्ताने त्याच रोशक आणि मोफत पास त्या कार्यक्रमाचे याबद्दल आजची ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे यासाठी उपस्थित डान्स आणि सूत्रधार रवी कुडाळकर आमचे मित्र आणि तारका कार्यक्रमाचे निर्माते आदरणीय उमेश पाटील सौभाग्यवती उमेश पाटील आमची जी नृत्या त्यांना आज मधील आशिष पाटील सर यांच्यामध्ये सहभागी झालेली नाईक आणि सावंत सावंत मॅडम आणि तारकाचे आमचे सर्व कलाकार आणि आपण उपस्थित या ठिकाणी सर डान्स अकॅडमी तर्फे आम्ही एक नवीन कार्यक्रम घेऊन येतोय त्याचं नाव आहे तारका आता तारका हा शो आणण्यामागे आमचं कारण एकच आहे की आतापर्यंत जे आम्ही शोज केले किंवा आतापर्यंत जे आम्ही कार्यक्रम करत आलो ते एका लोकल लेवलवरती होते आणि आता काही वीस वर्ष क्लासला झाले एकविसा वर्षात आपण आता येतोय चिमणी पाखरचा प्रवास करत तर एक वेगळं काहीतरी पाऊल उचललं पाहिजे कारण जसं की आता इंडस्ट्रीमध्ये काम करते आशिष पाटील सरांसोबत लवकरच तिचा एक नवीन प्रोजेक्ट आपल्या समोर येईलच आणि तर अशा जर गोष्टी घडतायत किंवा एक लेवल आम्ही अप जातोय किंवा एक पाऊल आम्ही वरती जातोय तर अशा वेळी एखादा असा कार्यक्रम असावा की जो कार्यक्रम एक व्यावसायिकदृष्ट्या त्या मुलांसाठी सुद्धा त्यांच्या पालकांसाठी किंवा एक अकॅडमीसाठी सुद्धा खूप म्हणजे फायदेशीर ठरेल जेणेकरून त्या मुलांनाही असं वाटेल की आता चल बाबा एक मुलगी जर आपली त्या ठिकाणी जर गेली एक कलाकार तर बाकीच्या कलाकारांनी त्या ठिकाणी जाण्यासाठी सोर्स मिळावा त्यासाठी हा कार्यक्रम आम्ही सर्वांसमोर घेऊन येतोय आणि या, आण या संपूर्ण तारका शोच जे टॅग लाईन आहे त्याचं नाव आहे नृत्याचा सुरेख प्रवास या कार्यक्रमामध्ये आपल्याला विविध प्रकारचे नृत्य जे आतापर्यंत आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जसे शो झाले त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने एक वेगळा नृत्याचा प्रवास आपल्याला त्याच्यात पाहायला मिळेल त्याच्यामध्ये बसवलेले डान्स असतील कोरिओग्राफी असेल लाईट व्यवस्था असेल कॉस्ट्युम असतील किंवा रंगमंचा वापर असेल या सगळ्या गोष्टी आपल्याला खूप आणि आपली एक स्टोरी फॉलो होत जाईल की आपण नृत्यामध्ये बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत पण तरी सुद्धा जी आम्ही थीम घेतली आहे त्या थीम वाईज जे आम्हाला मांडता येईल ते आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतोय आणि खर तर हा कार्यक्रम करत असताना सगळ्यात पहिलं उभं कसा करायचा कार्यक्रम कारण हा कार्यक्रम उभं करताना आम्हाला सगळ्यात जास्त हा मोठा प्रश्न होता कारण याचं बजेट खूप मोठं आहे कार्यक्रमाचं कारण आता पण गेले दीड महिन्याची प्रॅक्टिस सुरू आहे मग रात्रीचं जेवण त्यांचं नाश्ता कलाकारांचं शिवाय कॉस्ट्युम त्यांचं मेकअप ह्या अग्ण। सगळ्या गोष्टी अगदी प्रोफेशनल घेतलेल्या अगदी गाडी सुद्धा आमची आली आहे चिमणीपाखराची तारका शो साठी खास जे आम्ही बाहेर लावली आपण नंतर बघू शकता पण हे सगळं आम्हाला देण्यासाठी ज्यांचा हातभार लागला ते सन्माननीय श्री उमेश पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांच्या मेसेज सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि यांचा खूप मोठा आम्हाला हातभार लागला हा कार्यक्रम उभा करण्यासाठी आणि फायनली हा कार्यक्रम आता राहिला आहे आणि अगदी दोन दिवसावरती हा कार्यक्रम आलाय म्हणजे तेरा तारीखला संध्याकाळी सहा वाजता तेरा सप्टेंबर संध्याकाळी सहा वाजता मराठा समाज हॉल जिथे आपण आता आहोत त्याच्यावरचा हॉल संध्याकाळी सहा वाजता सगळ्यांसाठी आम्ही फ्री ठेवलाय जेणेकरून आपण सगळेजण या कार्यक्रमाचा आनंद घ्याल कार्यक्रम सगळ्यांसाठी फ्री ठेवण्याचं कारण एकच आहे की हा कार्यक्रम एक भव्य दिव्य असा प्रकारे बनवलाय जो सगळ्यांनी पाहावा हा कार्यक्रम बघितल्यानंतर अजून दहा ठिकाणी लोकांनी सांगावं की हा कार्यक्रम तुम्ही निश्चित बघा त्याच्यासाठी हा सगळ्यांसाठी हा कार्यक्रम फ्री लोकांना एक सुंदर काय होतं की भरपूर चे दर असतात मग कधी कधी लोकांना ते मिस होतं पण हा कार्यक्रम मिस होऊ नये आमचा प्रयत्न आहे आणि या कार्यक्रमामध्ये टोटल दीक्षा नाईक सोबत अजून चौदा कलाकार आहेत ते चौदा कलाकार इथे उपस्थित आहेत थोड्याच वेळ त्यांच्याबद्दल पण सांगेन पण असा हा सुंदर कार्यक्रम आपल्यासाठी आम्ही घेऊन येतोय मला असं वाटतं आपण सगळेजण या कार्यक्रमाची प्रसिद्धी चांगल्या प्रकारे करावी असं सर्व पत्रकारांना विनंती करतो आणि थांबतो थँक्यू सो मच बाबा आज येताना बासंदी घेऊन या ना अग कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा सांगू वाटते <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाव चुट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण डॉट कॉम